नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमधील आजच्या अठ्ठावीसाव्या अध्यायाचं आपण फलित जाणून घेणार आहोत. अठ्ठावीसाव्या अध्यायाचा आपण पहिले प्रसंग बघूया. अठ्ठावीसाव्या अध्यायामध्ये भर्तृनाथांची पत्नी पिंगला हिला जेव्हा अशी खोटी वार्ता समजली की भर्तृनाथांचा जंगलात शिकार करायला गेले असताना तिकडे वाघाने वध केला, त्याचं त्यांना फार दुःख झालं आणि मग त्यांनी सती सती गेल्या. मग ह्या अध्यायाचं आपण फलित बघूया. या अठ्ठावीसाव्यामध्ये म्हटलं आहे, अठ्ठावीसाव्या अध्यायात पिंगले करिता स्मशानात विरक्त होऊन भर्तरीनाथ पूर्ण तप आचरला. म्हणजे अठ्ठावीसाव्या अध्यायामध्ये पिंगला, भर्तृनाथांची पत्नी पिंगला हिने जेव्हा सती गेल्या तर त्या त्यांच्या दुःखामध्ये भर्तृनाथ पूर्ण विरक्त झाले आणि ते स्मशानातच थांबून राहिले. बारा वर्ष ते स्मशानातच होते. तर त्याचं फलित पुढे तो अध्याय करता श्रवण पठण त्या भाविकाचे होईल लग्न कांता लाभेल गुणवान सदारथ सेवेसे. म्हणजे ह्या अध्यायाचं नित्यपठण केलं असता ज्यांना विवाह व्हावा लवकरात लवकर अशी इच्छा आहे त्यांना आता याच्यात म्हटलेलं आहे कांता लाभेल गुणवान, म्हणजे एकदम अशी गुणवान पत्नी त्यांना लाभेल आणि ज्यांना पतीची इच्छा आहे त्यांना गुणवान पती लाभेल आणि जे कायम आपल्यावर एकनिष्ठ असतील, एकरूप असतील आणि आपल्यावर भरपूर प्रेम करणारे असतील, असं ह्या अध्यायाचं फलित आहे माऊली हो. भेटूया उद्याच्या अध्यायात एकोणतीसाव्या. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.